28 जून रोजी प्रसिद्ध कीर्तनकार हबप Sangeetatai Pawar महाराज यांची त्यांच्याच आश्रमात क्रूरपणे हत्या झाली होती. यामुळं महाराष्ट्र हादरला होता. एका महिला कीर्तनकाराची त्यांच्याच आश्रमात दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. कोण होते हे मारेकरी? का घडली ही भयंकर घटना? हा खून जमिनीच्या वादातून झाला होता की यामागं आणखी काही रहस्य आहे? आता जेव्हा पोलिसांनी दोन परप्रांतीय आरोपींना अटक केली तेव्हा समोर आले एक धक्कादायक सत्य. चला जाणून घेऊया या प्रकरणाची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामधील चिंचडगाव शिवार हा परिसर शांत आणि आध्यात्मिक वातावरणासाठी ओळखला जातो. याच गावात होत्या हबप Sangeetatai Pawar, एक प्रसिद्ध कीर्तनकार, ज्यांनी आपलं आयुष्य भक्ती आणि अध्यात्माला अर्पण केलं होतं. संगीता या अविवाहित होत्या. त्यांनी संन्यास स्वीकारला होता. त्यांचं जीवन भक्ती, कीर्तन, समाजसेवेला समर्पित होतं. गेल्या 15 वर्षापासून त्यांनी चिंचडगावमधील सद्गुरू नारायणगिरी कन्याश्रमाची जागा घेतली होती. गेल्या 2 वर्षापासून तिथेच त्या स्थायिक झाल्या होत्या. संगीताताई यांचं कीर्तन ऐकण्यासाठी परिसरातील अनेक भक्त यायचे. त्यांचे विचार आणि भक्तिमय व्यक्तिमत्व यामुळे त्या सर्वांच्या मनात घर करून होत्या. 6 महिन्यांपूर्वी त्यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली होती, ज्यामुळे त्यांच्या भक्तीच्या मार्गावरील निष्ठा आणखी दृढ झाली होती. पण कोणाला माहिती होतं हा भक्तिमय प्रवास एका भयंकर शोकांतिकेनं संपणार आहे. 28 जून 2025 रात्रीच्या अंधारात चिंचडगावमधील सद्गुरू नारायणगिरी कन्याश्रमात एक भयंकर घटना घडली. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी आश्रमात प्रवेश केला आणि sangeeta pawar यांची दगडानं ठेचून क्रूरपणे हत्या केली. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जवळच्या मोहोटा देवी मंदिराचे पुजारी यांनी आश्रमाचं गेट आणि कुलूप तुटलेलं पाहिलं. आत प्रवेश करताच त्यांना संगीताताई या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. ही दृश्य पाहून त्यांनी तातडीनं गावकऱ्यांना आणि वैजापूर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वैजापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलं. आश्रमाजवळील मोहोटा देवी मंदिराच्या दानपेटीचं कुलूप फोडलेलं आढळलं, पण देवीच्या अंगावरील अलंकार तसेच होते. यामुळे पोलिसांना शंका निर्माण झाली. हा खून चोरीच्या उद्देशाने झाला असावा की अजून काही? हत्येची बातमी गावात पसरताच खळबळ उडाली. संगीताताई यांच्या वडिलांनी व्यक्त केलेला संशय या प्रकरणाला आणखी गंभीर बनवत होता. त्यांनी सांगितलं, संगीताताई यांचा शेजारी चौधरी कुटुंबाशी जमिनीचा वाद होता. तसेच संगीताताई यांना एप्रिलमध्ये जीवे मारण्याची धमकी देखील आली होती. यामुळे पोलिसांनी चौधरी कुटुंबाची चौकशी केली, पण ठोस पुरावे मिळाले नाहीत. तसेच संगीताताई यांनी स्वतः काही महिन्यांपूर्वी त्यांच्या हत्येची भीती व्यक्त केली होती. यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला की हा खून वैयक्तिक वादातून झाला असावा.
पण जमिनीच्या वादाचं कारण अस्पष्ट होतं. तपास अंधारातच होता. गावकऱ्यांमध्येही चर्चा सुरू झाल्या. कोणी म्हणालं हा जमिनीच्या वादातून केलेला खून आहे, तर कोणी चोरीचा संशय व्यक्त केला. पण सत्य काय होतं? 4 दिवस अथक तपासानंतर 2 जुलै 2025 रोजी पोलिसांना मोठं यश मिळालं. त्यांनी 2 परप्रांतीय आरोपींना अटक केली. संतोष चव्हाण आणि अनिल बिलाला हे दोघेही मध्य प्रदेशातील रहिवासी. एका आरोपीला महालगाव परिसरातून तर दुसऱ्याला मध्य प्रदेशच्या सीमेवरून अटक करण्यात आलं. तपासातून समोर आलं की या दोघांनीही चोरीच्या उद्देशानं आश्रमात प्रवेश केला होता. मंदिरातील दानपेटी फोडून सोनं आणि पैशाची लूट करण्याचा त्यांचा प्लॅन होता. पण संगीताताई यांनी त्यांना पाहिलं आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी संगीताताई यांची दगडानं ठेचून हत्या केली. पोलिसांनी आरोपीकडून काही मुद्देमाल जप्त केला आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या हत्येमागे जमिनीचा वाद नसून पैशाचं लालच हेच कारण होतं. या धक्कादायक सत्यानं संपूर्ण गाव हादरलं. जो व्यक्ती भक्ती आणि अध्यात्माचा मार्ग पत्करेल त्याची क्रूर हत्या होईल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. संगीता यांच्या हत्येनं अनेक प्रश्न उपस्थित केले. पैशाच्या लालचापोटी एका निर्दोष भक्तिमय जीवनाचा अंत का झाला? समाजात वाढत्या लालच आणि हिंसाचाराचं हे प्रतीक आहे का? संगीताताई यांच्यासारख्या व्यक्ती ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेला आणि भक्तीला अर्पण केलं, त्यांच्यावर असा अत्याचार होणं हे आपल्या समाजाचं अपयश आहे. एकीकडे राज्यभरात वारीचं मंगलमय वातावरण असताना एका महिला कीर्तनकाराची हत्या होणं ही शर्मेची बाब आहे. या प्रकरणातून आपण काय शिकतो? आपला समाज कुठे चुकतोय? याबद्दल आपले विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि या कहाणीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.